मुस्लिम धर्मियांमध्ये पवित्र समजला जाणारा बकरी ईद हा सण बुधवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी साजरा होणार असून याच पार्श्वभूमीवर सिन्नर नगरपालिका प्रशासनाच्या वतीने मुस्लिम बांधवांचे प्रार्थनास्थळ असलेल्या ईदगाह मैदानाची स्वच्छता करण्यात आली आहे. मुस्लिम धर्मातील पवित्र समजल्या जाणाऱ्या सणापैकी महत्त्वाचा सण म्हणजे बकरी ईद. बुधवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा होणार असून शहरातील आडवा फाटा भागात असलेल्या ईदगाह मैदानावर समस्त मुस्लिम बांधवांचे सामूहिक नमाज पठण होणार आहे. त्यामुळेच सिन्नर नगरपालिकेच्या वतीने येथील ईदगाह मैदानाची स्वच्छता करण्यात येत आहे. संपूर्ण परिसर कर्मचाऱ्यांच्या वतीने साफसफाई करून स्वच्छ करण्यात आला. बकरी ईद निमित्त या ठिकाणी नमाज पठणासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने एकत्र येत असतात व हिंदू समाज बांधवही मोठ्या प्रमाणावर शुभेच्छा देण्यासाठी हजर राहणार आहे. रहदारी अडथळा होऊ नये म्हणूनही सिन्नर पोलीस या ठिकाणी तैनात राहणार आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.